श्रीराम कुसुमकुल बुऱ्हाणनगर महाराज चॅम्पियन पोरगाय, महाराज चॅम्पियन सोमनाथ राऊत वस्ताचा पट्टाय आणि प्रकाश कारले हातवरती कर. सासवडला सराव करतो तानाजी बोडरे वस्ताचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. पंचेचाळीस हजार रुपये इनामाला.
दीपकराव ससे.
इथं देशमानेने कब्जा घेतलेला आहे. जबरदस्त कुस्ती सुरू आहे इथं. हो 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 निळ्या लांगेचा सौरभ मराठे या अहिल्यानगर जिल्ह्यातील एक गुणी पैलवान, एक शांत संयमी पोरगा. श्रीराम कुसुमकुल बुऱ्हाणनगर महाराज चॅम्पियन सोमनाथ राऊत वस्ताचा पट्टा आहे. चौऱ्याहत्तर किलो वजन गटातला महाराज चॅम्पियन पोरगा इथे. आणि समोर प्रकाश कारले सासवडला सराव करतो वस्ताद तानाजी बोडरे यांचा पट्टा आहे. एका चांगल्या लढतीला प्रारंभ झालेला आहे तिथं. चला गंगावेस तालीम कोल्हापूरचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोरके पैलवान, कुस्ती करा.
हो.
शबास. तीन तगड्या कुस्त्या सुरू आहे. कुमार देशमाने छडी टांग लावण्याचा प्रयत्न इथं कब्जा घेतलेला आहे. अरबाज शेखचा लांग धरायचे नाही पैलवान, या भागात लांग धरू दिली जात नाही. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन कारके पैलवान आणि गंगावेस तालमीचा पैलवान लांग धरू नका, कुस्ती करा. चला
कॅमेरामॅनचं पण लक्ष नाही, मध्येच येऊन उभे आहेत ते. अरे त्याला ते बघत नाही.
सौरभ मराठे लढतो इथं. गोरा गोमटा दिसणारा पोरगा बुऱ्हाणनगरचा आहे, गरीबा घरचा पोरगा, बँकेला सिक्युरिटीमध्ये काम करतो. सोमनाथ राऊत वस्ताचा पट्टा एक कब्जा घेतलेला पोरगा. गरीबा गरजे मुर्दुंक्याने पुरुषार्थ आणतो मंडळी. मोठ्याची कुठं तर रोज संध्याकाळी गाड्या असतात फिरायला. अडीच एकर जमीन कोरडवाहू आणि त्याच्यात तिघे जण भाऊ भाऊ. स्वर्गीय हिंद केसरी मारुतीभाऊ माने आकाशाला गवसणी घातणारी कामगिरी केली. मारुतीभाऊ मानेनी परिस्थितीच्या जीवावरती खासदार झाले. या लाल मातीने अनेकांना मोठं केलं मंडळी. बहुत कमाओ हिरे मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही.
तू नको ना हरणं दाखव बाकीचे काही लोकांना, ते लोक बघ बघा मग ते कुस्त्या बघ ना.
आणि सौरभ मराठे पैलवान कब्जा घेतलेला तिथं. जबरदस्त मगर मिठी माजीला कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे.
विशाल मांगे आलेला आहे, भरत फुरमळे आलेला आहे, गणेश जाधव सर. ती पोरं बराच वेळ झाला आखाड्यावरती आलीत. कुस्ती लावा त्यांची त्या बाजूला लावली तरी बरं होईल.
ओ
जबरदस्त कुस्ती सुरू आहे इकडं. कुमार देशमाने कुस्ती मैदान अतिशय तगलं जोडलं. आमच्या तालमीतील पैलवान असा तरी खट्ट आणि खसीर गोष्टी अण्णा पाटील नरसाळे मास्तर यांच्याकडून ती कुस्ती जर निकाली झाली तर एक हजार रुपयाचं बक्षीस आहे तिथं.
एक नंबरचा गोष्ट झाले.
सौरभ मराठे, प्रकाश कार्ले इथं कब्जा घेतलेला आहे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलच्या पैलवांना. एकोणीसशे नव्याण्णवच्या अजुरी काकासाहेब पवारांचा पट्टा येतो. आणि काका पवार कोणाचे पडशिष्य? स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदारांचे पडशिष्य काका पवार पैलवान. भारत मातेच्या कीर्ती मुकुटात मानाचे तुरे त्या पैलवान रोवले असे काका पवार. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करणारा पोरगा आहे तो. छत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद पवारांचा पट्टा आहे. तर खालचा पैलवान गंगावेस तालमीचा आहे. नंबर एक ला जो पैलवान लढणार आहे माऊली जमदाडे सोबत आलेला पोरगा आहे तो गंगावेस तालमीचा. शाहू विजय गंगावेस तालीम कोल्हापूर. कोल्हापूरच्या दक्षिणेची वेस म्हणजे गंगावेस, ज्या गंगावेसच्या महाराष्ट्राला अनेक रती महारथी पैलवान दिले.
कैलासवासी चिंभाऊ तांबे तुम्हाला का
कैलासवासी चिंबो तांबे यांचे चिरंजीव दादाभाऊ तांबे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमिटी झाली म्हणून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. ज्या गंगावेसनं महाराष्ट्राला अनेक रती महारथी पैलवान दिले ती गंगावेस तालीम. डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर, महाराष्ट्र केसरी नामदेव मोरे घरपणकर, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी दीनानाथ सिंह बापूसाहेब लोखंडे, स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा, हिंद केसरी सचिन नामदार, महान भारत केसरी योगेश बोंबाडे, महान भारत केसरी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, उप महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, महान भारत केसरी पैलवान माऊली जमदाडे, ती शाहू विजय गंगावेस तालीम कोल्हापूर मंडळी. इथं कब्जा घेतलेला कुमार देशमानेनं.
त्यांना रोज पुस्तक आहे.
कोपऱ्याचा घुटना मानेवरती ठेवला. हे पैलवान सोसू जाणव. बाहेरून बोलण्या इतकी कुस्ती सोपी नाही मंडळी. कुस्ती खेळ आहे हो, कुस्ती अखंड तपश्चर्या आहे, कुस्ती एक साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे. आणि त्याहून अधिक अवघड म्हणजे कुस्ती संकुल चालवणं आहे मंडळी. एक तालीम चालवणं, एक कुस्ती संकुल चालवणं खाली अर्धा तारेवरली कसरत आहे. अनेक जाती धर्माची मुलं एका छताखाली वावरत असतात. तिथं युवराज पाटील वस्ताद हजर आहे. अनेक जाती धर्माची मुलं. खासबाग कुस्ती मैदान बांधलं राजश्री शाहू महाराजांना. अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादीवरती बसले आणि पंच्याण्णव ला पहिलं काम हातामध्ये घेतलं तर काय केलं, मोतीबाग तालमीची स्थापना केली मंडळी. आणि त्या तालमीच्या प्रवेशद्वारावरती एक प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं. ते वाक्य असं होतं, शरीर माध्यम खलुधर्म साधनम.
शरीर संपत्ती सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे मंडळी, परंतु अलीकडच्या काळात माणसं पैशाला पहिला क्रमांक द्यायला लागली. सौरभ मराठे आणि प्रकाश कार्ले कुस्ती गुणाधिक्यावरती लागते. जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केलं जाईल. I want only money, money is a life but life is a money. हे जीवन म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजे जीवन असं झालं या काळामध्ये. शरीराला कोण महत्व देत नाही. कोरोनासारखी वैश्विक महामारी आली होती, ज्याचं शरीर चांगलं होतं ते तरले. मंडळी, शरीराला फार मोठं अनन्यसाधारण महत्व आहे या जगामध्ये. भारत देशाची तरुण पिढी विनाशाच्या वाटेवरती उभी आहे मंडळी. तरुणाईचे बळदेशाचे जपा वाढवा तरुपदी, करमणुकीच्या गटारगंगा त्यात स्वतःला शाळू नका, गोरगरिबात छळू नका, पिंड फुकांचे घेऊ नका, लाख लाख जेडे मेले या मातेसाठी, या मातेला कधी विसरू नका. अशी पवित्र माती माझ्या महाराष्ट्राची माती सांगतोय मंडळी. आणि तिकडे गुणाधिक्यावरती कुस्ती लागते. कुमार देशमाने अरबाज शेख. जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजय घोषित केली जाईल. काय शेवटचे दोन मिनिट, त्यानंतर कुस्ती गुणाधिक्यावरती लागेल. अखेरचे दोन मिनिट आणि त्यानंतर जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केलं जाईल. जबरदस्त तीन कुस्त्या, डोक्याला डोकं लागेला तिथं कुमार देशमाने आणि अरबाज शेख अशी कुस्ती सुरू आहे. तिथे कब्जा घेतलेला आहे कारके पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती. इथं सौरभ मराठे आणि प्रकाश कार्ले अशी कुस्ती सुरू आहे. पंचाचा निर्णय अंतिम राहील. ओहो, दरम्यान आणि गुणाधिक्यावरती पैलवान सौरभ मराठे, श्रीराम कुस्ती बुऱ्हाणनगरचा पोरग विजय दिलाय. महाराज चॅम्पियन सोमनाथ राऊत वस्ताचा पट्टा विजय.